सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
Nashik शहरातील म्हसरूळ मखमलाबाद लिंक रोडवर पावसामुळे पुन्हा पुन्हा खड्ड्यांची समस्या निर्माण होते. हा रस्ता पेठ गुजरात महामार्गांना जोडला जाणारा रस्ता असून या रस्त्यावर रोज हजारो वाहने जा करीत असतात. मात्र या रस्त्यावर खड्ड्यांमुळे अनेक प्रवाशांना आपला जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागतोय. मागील काही दिवसांपासून या रस्त्याचे काम शासन प्रशासन तात्पुरत्या स्वरूपात करीत असून डांबरीकरण रस्त्यावर चक्क मुरूम टाकून खड्डे बुजविले जातात. मात्र पाऊस आल्यावर मुरूम माती वाहून जाऊन पुन्हा पुन्हा खड्डे निर्माण होते. तरी संबंधित विभागाने याचा कायमचा बंदोबस्त करावा अशी नागरिकांची मागणी आहे. Jagar Jansthan करिता भूषण जैन, nashik.
नाशिककरांसाठी जाहीर आवाहन.
पावसाळ्यात अतिसार, गॅस्ट्रो, कॉलरा यांसारखे दूषित पाण्यामुळे होणारे आजार होऊ नयेत म्हणून उघड्यावरील अन्नपदार्थ व कापलेली फळे खाऊ नका. पिण्याचे पाणी गाळून दहा मिनिटे उकळून प्या. जेवणापूर्वी व बाळास भरवण्यापूर्वी हात स्वच्छ धुवा. ताक, शहाळ्याचे पाणी, डाळीचे पाणी भरपूर प्रमाणात प्या आणि ताज्या अन्नपदार्थांचे सेवन करा. रोगाची लागण झाल्यास त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्या.
स्वच्छता पाळा, रोग टाळा. सार्वजनिक आरोग्य विभाग, मनपा nashikद्वारे जनहितार्थ प्रसारित.